Welcome to my live. स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. झाला का चहा पाणी सर्वांचा?
काय काय सांगायचं?
बोला, कमेंट करा, बोला. खूप खूप स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये. बोला सर्वांनी, कमेंट करा, बोला. झाला का चहा पाणी सर्वांचा? बोला सर्वांनी. बोला, सीसीवरच्या ताई दादांनी बोला, कमेंट करा. झाला का चहा पाणी सर्वांचा?
बोला सर्वांनी. खूप खूप स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये.
चल बाय. स्वागत आहे सचिन दादा. स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे. जय भवानी, जय शिवाजी. खूप खूप स्वागत आहे दादा. नमस्कार ताई, सचिन दादा म्हणतायत. नमस्कार सचिन दादा. सचिन दादा, झाला का चहा पाणी आणि छावा शिवबाचा? दादा म्हणतायत जय भवानी, जय शिवाजी. खूप खूप स्वागत आहे दादा. तुमचं नाव काय आहे? नाव सांगा. छावा शिवबाचा. दादा, नाव काय आहे तुमचं? सचिन दादा म्हणतायत लाईक डन. धन्यवाद सचिन दादा, लाईक केल्याबद्दल. खूप खूप मनापासून धन्यवाद सचिन दादा. चहा पाणी झाला का सचिन दादा? चहा झाला का दादा तुमचा? स्वातीताई हाय. हाय स्वातीताई, खूप खूप स्वागत आहे बरं लाईव्ह मध्ये. झाला का ताई चहा पाणी? चहा पाणी झाला का ताई? कशा आहात?
बोला. बोला सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. नाही हो, माझे मिस्टर येतील आणि मग होणार. हो का? चाय नाश्ता हो का ताई? कशा आहात स्वाती ताई? कशा आहात? आराम हो का? बाकी काय चाललंय ताई मग? बोला स्वातीताई.
प्यायला पाणी नाही सरकार, पाणी.
आवाज कसला आहे? आवाज कुठं आहे? बकऱ्यांचा आवाज येते, बकऱ्यांचा. दीपाताई नमस्कार. दीपाताई ओरडून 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 घसा कोरडा पडला. दीपाताई, कोंबड्याला कमेंट वाचायला लावून तुम्ही कुठे गेल्या होत्या? लाईक डन, धन्यवाद दीपाताई. कोंबड्या कमेंट वाचण्यासाठी भांडत होत्या आणि दीपाताई कोंबड्यांना कमेंट वाचायला लावून कुठे गेल्या होत्या? कोंबड्या खूप छान कमेंट वाचतात बरं. काय झालं स्वातीताई, का रडत आहे तुम्ही? स्वातीताई काय झालं? आपल्या सरिताताई आलेल्या आहेत. राधे राधे सीमाताई, राधे राधे सरिताताई, खूप खूप स्वागत आहे सरिताताई, दीपाताई, स्वातीताई. काम करत ते होते शेतात म्हणून लाईव्ह लावून ठेवला होत. हो हो, कोंबड्या खूप छान कमेंट वाचत होत्या बरं दीपाताई, खूप छान कमेंट वाचत होत्या. प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत होते तुमच्या कोंबड्या, एक पण कमेंट सोडली नाही. आणि नमस्ते ताई, सरुताई नमस्कार. आपले दीपाताई म्हणतायत. सरुताई झाला का तुमचा चहा पाणी? रात्री पण झोप येते मला. हो ना. स्वातीताई का रडतायत ताई? स्वातीताई सांगा, स्वातीताईंना काय झालं? दीपाताई खूप अवघड आहे मग, रात्री झोप येते, परत दुपारी कोंबड्यांना कमेंट वाचायला लावता. <laughs> सपोर्टिंग कमेंट केले मी, सपोर्टिंग कमेंट पण कोंबड्या खूप भारी वाचत होत्या. दीपाताई किती तास वॉच टाइम भेटला बरं आज? असं का ताई? नंतर कमेंट वाचले मी. हो, तुमच्यापेक्षा तुमच्या कोंबड्याच फास्ट कमेंट वाचतात, फास्ट एकदम. आणि दीपाताई दीपाताई दिवसाला नाही येत का झोप? सरुताई म्हणतायत. सरुताई चहा घेतला का ताई? मग कोंबड्या कोणाच्या आहेत? कोंबड्या आमच्या दीपाताईंच्या. दीपाताईंसारखे फास्ट फास्ट कमेंट वाचतात.
आणि ते पण एक दोन नाही, सगळे एका ठिकाणी गोळा होऊन वाचत होत्या, पण कमेंट वाचायसाठी दीपाताईंच्या कोंबड्या भांडत होत्या. दीपाताई, वॉच टाइम किती भेटला? कोंबड्यांची कमेंट वाचलेलं सांगितलं नाही मला. आणि आपल्या सरोताई सरोताई म्हणतायत, मी घेतला सीमाताई चहा. हो का, तुम्ही घेतला का चहा? हो ताई, मी पण आत्ताच घेतला. सरुताई, मी पण आत्ताच चहा घेतला. राजेश दादा, हाय राजेश दादा, स्वागत आहे दादा माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. खूप खूप मनापासून स्वागत आहे राजेश दादा. लाईक डन, धन्यवाद दादा. आणि आम्ही आणि आम्ही सगळे हुशार आहोत. कोंबड्या, शेळ्या, गाय, म्हैस, हो ना मग. किती फास्ट देवा रे देवा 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 देवा. दीपाताईपेक्षा कोंबड्याच फास्ट कमेंट वाचतात. चार तास भेटला मग तर खूपच छान वॉच टाइम भेटला दीपाताई. तुम्ही नसल्या तरी कोंबड्या वॉच टाइम भेट मिळवून देतात बरं तुम्हाला. कोंबड्या कोंबडीला शिकवा आता म्हणताय सरुताई. तुझं माझं शिक्षण कमी दीपाताई, सरुताई म्हणतायत. राजेश दादा नमस्कार दीपाताई म्हणतायत. नाही येत दिवसा झोप सरुताई, दीपाताई म्हणतायत. आपल्या दीपाताईंचं काम भारी आहे बाबा. कोणी माणसं नसले ना, आपण जरी कामाला असलो तर बकऱ्यांना सांगून जातात माझ्या कमेंट वाचा आणि जे कोण ताई दादा आपल्या लाईव्हवर येतात त्यांना रिप्लाय द्या. ताई साहेब छान छान. राजेश दादा म्हणतात. धन्यवाद राजेश दादा. राजेश दादा, झाला का चहा पाणी दादा? नाही सरुताई, कोंबड्यांनी मला शिकवलं सरुताई. हो का दीपाताई? मग कोंबडी करून शिक्षण शिकून घेता घेतो आता. सरुताई म्हणतात मग कोंबडीकडून शिक्षण शिकून घेतो आता. अनिल दादा कुठे आहेत? अनिल दादा काहीतरी कामात असतील ताई, अनिल दादा आले नाहीत. येतील ते पण.
अनिल दादा राधे राधे. अनिल दादा नाही आहेत, राजेश दादा आहेत ते. सर्व युट्युब फॅमिलीला सांगते, मला वाचता येत नाही जास्त. ताई, तुम्ही लाईव्ह चालवता हे महत्वाचं आहे. वाचता येत नाही ते तर आहे, पण तरी पण प्रयत्न करता की नाही तुम्ही वाचायचा, ते महत्वाचं आहे. वाचता जरी येत नसलं तरी तुम्ही वाचायचा प्रयत्न तरी करता. सरू आणि मी सारख्या आहोत सीमाताई. नाही नाही दीपाताई, तुम्हाला येतं थोडं तरी वाचता, तरी पण तुम्ही कमेंट फास्ट वाचता, माझ्यापेक्षा पण फास्ट वाचता असं वाटतंय मला तर. असू दे ग सरू, तू जशी आहेस तशी छान आहेस. हो ना, पण सरुताईंना कमेंट वाचता येत नाही ते जाऊ द्या, पण सरुताई बघा, आपण कोणी पण लाईव्हला गेलं तर त्यांच्या तोंड चेहऱ्यावरती हास्य असतं की नाही, ते महत्वाचं असतं माणसाला. आणि ते हास्य बघून म्हणजे माणूस ऑटोमॅटिक लाईव्हला जोडला जातो. राम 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 राम. धन्यवाद धन्यवाद दीपाताई, धन्यवाद ताई. दीपाताई, कोंबडे किती आहेत किती आहेत बरं? आमच्याकडे बकऱ्या कमेंट वाचतात, तिकडे दीपाताईंच्या कोंबड्या कमेंट वाचतात. आपल्यासाठी किती जण मदत करतात दीपाताई आपल्याला. तुमच्याकडे तुमच्या कोंबड्या तुम्हाला मदत करतात, इकडे माझ्या बकऱ्या मला मदत करतात. सरताई म्हणतायत, ताई आता मला वाचायचं कसं करू मी? ताई आता काय सांगू, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही वाचायला पण शिकू शकता, पण आता कसं सांगायचं तुम्हाला.
थोडं थोडं वाचायला येतं ना, मग त्याच्यामध्ये थोडंसं वाचण्याचा सराव केला आणि सगळे शब्द जर माहिती करून घेतले तर तुम्हाला नक्कीच म्हणजे फास्टमध्ये कमेंट वाचता येईल. आपल्या ताई म्हणतायत लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद दीपाताई, खूप खूप धन्यवाद. श्री कृष्ण हरे मुरारी, श्री कृष्ण जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण. धन्यवाद दीपाताई, धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. ओके बाय ताई, घरी निघाले शेतातून. हो का? ओके. कोंबड्यांना धन्यवाद सांगून जावा बरं दीपाताई, कोंबड्यांना धन्यवाद सांगून जावा. कोंबड्यांनी बघा चार तास वॉच टाइम तुमचा मिळवून दिलेला आहे. आणि आपल्या सरुताई म्हणताय, दीपाताई तुझ्या कोंबड्या <laughs> पाठवून दे मला वाचायला. दीपाताई, सरुताई काय म्हणतात ऐकलं? आता साईड आहे, आता साठ साठ आहेत ताई. हो का? Okay bye bye दीपाताई, लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सरुताई आहेत का? बोला सरुताई. चल बर चल, गटरे मारू नको तू, चल बाबा बाहेर.